नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे मी तुम्हाचे सर्वांचे स्वागत करत आहे. आजचा जसे उद्याचा हवामान अंदाज पाहताना असं वाटतं की आज संपूर्णतः हवेमध्ये पहाटे पहाटे गारवा जाणवला आणि इकडे हवेची चक्राकार स्थिती विशाखापट्टणम आणि चेन्नई याच्या आसपास पाहायला मिळाली. रात्रीतून हवेचा कमी दाब साधारण पट्टा एक दिसून आला की पहाटे म्हणजे आता सकाळी सकाळी असं वाटतं हैदराबादपासून चंद्रपूर, गडचिरोलीपर्यंत, नंद्याल आणि हुबळी या परिसरामध्ये हवेचं एक कमी दाबाचं क्षेत्र उष्णतेमुळे तयार झालेलं ते दिसून येतं. दुपारीपर्यंत हे असंच राहणार आहे. बेंगलोर, बेल्लोर, तिरुचिरापल्ली ह्या साईडलासुद्धा उष्णतेचं प्रमाण जास्त दाखवणार आहे. कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालं आहे. नागपूर, रायपूर, चंद्रपूर, गडचिरोली ह्या साईडलासुद्धा बऱ्यापैकी कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होताना दिसत आहे. म्हणजे हवेचं तापमान वाढलेलं आहे तिथं. आणि इकडे हैदराबादला पण सुद्धा कमी दाबाचं क्षेत्र रात्री म्हणजे एक दुपारपर्यंत आहे ते सद्यस्थिती तशीच राहणार आहे. आणि परत ढगांचा जर वातावरण बघायला गेलं तर ढगे फक्त हैदराबाद, विजयवाडा, विशाखापट्टणम ह्या साईडला पावसाचे ढग, जगदलपूर वगैरे आहे त्या साईडला पावसाचे ढग ते दिसत आहेत. पण तिथे हवेची द्रोणीय स्थिती निर्माण होते आणि ती भुवनेश्वर, कोलकाता, ओडिसा या साईडला, राऊरकेला ह्या साईडला त्याचा पावसात रूपांतर होऊन गडगडाटी पाऊस होत आहे, होणार पण आहे. हैदराबाद साईडला ढगांची गर्दीसुद्धा जास्त आहे. महाराष्ट्रात उर्वरित कुठेही ढगांची परिस्थिती नाही आहे. उत्तर भागातून जे पश्चिमी आवर्तन सध्याला येऊन ठेपलेलं आहे ते जम्मू काश्मीर ह्या साईडला, त्यामुळे पाऊस आणि बर्फवृष्टी तिथे कायम आहे. उद्या हीच जे पश्चिमी आवर्तन होतं ते पश्चिमी आवर्तन उद्या निघून जाईल आणि तिथेही वातावरण कोरडं होईल असंही दाखवत आहे. तापमानाचा विचार करायला गेला तर तापमान हवेमुळे चक्राकार स्थिती हुबळी, नंद्याल ह्या परिसरात झालेलं आहे आणि 38-30 तापमान सकाळी सकाळी मी 10च्या सुमारास आहे. दुपारनंतर पाहायला गेलं तर दुपारनंतर महाराष्ट्र, संभाजीनगर, अकोला, जळगाव या साईडला सुद्धा तापमान वाढ झालेले आहे 35-36 आणि उच्चांकी तापमान नंद्याल ह्याला 41 सेंटीग्रेड आज होणार आहे आणि त्यामुळं उन्हाचा चटका वाढणार आहे. सांगली 35, हुबळी 36 ह्या साईडला तापमान वाढ होईल. इतरत्र बघायला गेलं तर रात्रीचा तापमानाचा विचार करायला गेला तर रात्रीच्या तापमानामध्ये बऱ्याचशा अंशी थोडासा गारवा जाणवला आहे आणि इकडं हैदराबाद, कोल्हापूर, सोलापूर ह्या साईडला थोडासा पहाटे गारवा आहे आणि सकाळी सकाळी उष्णतेची वाढ फक्त हैदराबाद, सोलापूर या किनारपट्टीलाच, कर्नाटक बाउंड्रीला बऱ्यापैकी उष्णता दाखवत आहे. इतरत्र 19-20 19-20 सेंटीग्रेड तापमान दाखवत आहे. सकाळी सकाळी हवेत गारवा निर्माण होणार आहे. पावसाचा विचार करायला गेला तर पाऊस उद्या जम्मू काश्मीर, शिमला ह्या परिसरातच आहे. त्यानंतर ते तिथंच स्थिर आहे, तिथेच पश्चिमी आवर्तन आहे, तिथंच पावसाचा चालू आहे, म्हणजे जोर चालू आहे. आणि भुवनेश्वर, विशाखापट्टणम ह्या साईडला सुद्धा एक साधारण पावसाचा जोर होताना दिसत आहे. डिटेल्समध्ये पाहायला गेलं तर डिटेल्स असं सांगतं की रायपूर का भुवनेश्वर, राऊरकेला आणि ह्या साईडला आणि इकडं विशाखापट्टणम साईडला पावसाचा जोर वाढताना दिसत आहे. गडगडाटी पाऊस तिथं होताना दिसत आहे. विजयवाडाला सुद्धा पावसाचा जोर हलकासा झालेला दिसून येत आहे. इतरत्र पाहायला गेलं तर हवामान कोरडं राहील, पण पूर्व भागातून जोर होताना दिसत आहे. तर मित्रांनो, आज एक नवीन टिप्स सांगतो तुम्हाला. आज आजाराचे जे मूळ कारण असतं ते म्हणजे पोट साफ नसणं. आणि पोट साफ जोपर्यंत होत नाही तोपर्यंत कोणता आजार आहे हे कळूनसुद्धा येत नाही. मेन म्हणजे पोट साफ कसं करायचं आणि आपल्याला बद्धकोष्ठता म्हणजे संडास घट्ट होणे असं ह्या उन्हाळ्यामध्ये प्रॉब्लेम निर्माण होतात. आणि ह्याच प्रॉब्लेमामुळे सर्दी, खोकला, पडशे, परत पोटदुखी, कंबरदुखी वगैरे पोटाची समस्या यातूनच समस्येतूनच निर्माण होत असतात. तर काय करायचं, एक छोटीशी टिप्स सांगतो. एक तासा तासाला एक स्वच्छ पाणी, स्वच्छ म्हणजे पिण्यालायक पाणी, एक तासात सव्वा तासाला फक्त एकच ग्लास पाणी प्यायचं, एकच ग्लास पाणी प्यायचं. म्हणजे किती पेला म्हणतो आपण त्याला, पावशेरचा पेला असतो तो 250 ग्रॅमचा, एकच पेला पाणी प्यायचं, जास्त काही प्यायचं नाही. पण दिवसातून सव्वा तासाला दीड तासाला एक पेला पाणी प्यायचं. आणि रात्री झोपेतून उठल्यानंतर, झोप आधीमध्ये उठतो लघवीला वगैरे, त्या टायमाला एक ग्लास पाणी पिऊन झोपून टाकायचं. पोटाचं सकाळपर्यंत म्हणजे हळूहळू तुम्हाला असं वाटेल की पोट साफ झालेलं. कंटिन्यू करा हे, कंटिन्यू, आज उन्हाळा होऊ दे पावसाळा असू दे, कंटिन्यू करायचं. पोट साफ कायम राहिलं तर आपले आजारसुद्धा होणार नाहीत, म्हणजे पोटासंबंधित आजार होणार नाहीत. इतरत्र आत्तापुरती ही टिप्स, उद्या एक नवीन टिप्स घेऊन येतो आहे. धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करून.